महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेच्या वतीने तेवीस नोव्हेंबरला शिक्षक पात्रता परीक्षा T E T घेतली जाणार आहे. पण याच T E T बाबत शिक्षकांसमोर उपस्थित झालेला प्रश्न, शिक्षक संघटनेने पुनर्विचार याचिकासाठी दिलेले निवेदन, एकूण अर्ज किती आणि आधीपासून नोकरीला असलेल्या शिक्षकांचे अर्ज किती आले, सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय व वरिष्ठ अधिकाऱ्यांचे म्हणणे काय आहे हे जाणून घेणार आहोत. फेब्रुवारी दोन हजार तेरा पासून शिक्षक भरतीसाठी पहिली ते आठवीच्या वर्गावरील शिक्षकांसाठी T E T बंधनकारक करण्यात आले आहे. त्यापूर्वी मात्र T E टीची अट नव्हती. तरी पण सर्वोच्च न्यायालयात दाखल याचिकेवर निर्णय देताना न्यायालयाने बावन्न वर्षापर्यंतच्या सर्व शिक्षकांसाठी T E टीचे बंधन घातले. त्यावेळी T E टीची अट नसताना आता आम्ही ती परीक्षा का द्यायची असा प्रश्न शिक्षकांनी उपस्थित केला आहे. शिक्षक संघटनांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, शिक्षक मंत्र्यांनाही निवेदन दिले आहे. मात्र अजूनही पुनर्विचार याचिका दाखल झालेली नाही. त्यामुळे नोकरीवर असलेल्या शिक्षकांनी देखील T E T देण्याची तयारी दर्शवली आहे. तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांची निवडणूक जरी जाहीर झाली तरी परीक्षेच्या आदल्या दिवशी व परीक्षेच्या दिवशी परीक्षार्थी शिक्षकांचे कोणतेही प्रशिक्षण असणार नाही याची खबरदारी महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने घेतली आहे. शिक्षक पात्रता परीक्षा T E T तेवीस नोव्हेंबरला होणार असून परीक्षा केंद्र निश्चितीची कार्यवाही सध्या सुरू आहे. राज्यभरात चार लाख शहात्तर हजार एकशे चौसष्ट उमेदवारांचे परीक्षेसाठी यावर्षी अर्ज आले आहेत. मागे झालेल्या T E T परीक्षेच्या तुलनेत यावर्षी जवळपास एक लाखावर अर्ज जास्त आले आहेत. सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय आणि अधिकाऱ्यांचे म्हणणे. सर्वोच्च न्यायालयाने इयत्ता पहिली ते आठवीच्या वर्गात नेमणूक झालेल्या शिक्षकांना ज्यांचे वय बावन्न वर्षापर्यंत आहे त्या सर्वांसाठी T E T बंधनकारक असल्याचे आदेश दिले. दोन वर्षात परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर सक्तीच्या सेवानिवृत्तीची कारवाई करण्यात येईल असे हे आदेशात म्हटले आहे. यावर राज्य सरकार पुनर्विचार याचिका दाखल करेल आणि आपल्याला न्याय मिळेल अशी अपेक्षा शिक्षकांना आहे. पण सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय अंतिम असतो, त्यावर राज्य सरकार वेगळी भूमिका घेऊ शकत नाही असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. त्यामुळे राज्यातील नोकरी असलेल्या शिक्षकांनी देखील T E T साठी अर्ज केले आहेत.